सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ओझर क्रेडाईतर्फे एकोणवीस सप्टेंबर रोजी रेझल हॉटेल येथे आयोजित डायरी प्रकाशन सोहळा आणि ग्रीन बिल्डिंग मार्गदर्शन कार्यक्रम उत्साहात पार पडलाय. या कार्यक्रमाचे अध्यक्ष नगर परिषदेचे सीईओ किरण देशमुख होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य आणि भाजप जिल्हाध्यक्ष यतीनभाऊ कदम, भूमी अभिलेख निफाड उपअधीक्षक राजेंद्र भाबड, माजी क्रेडाई अध्यक्ष प्रशांत शेळके, विद्यमान क्रेडाई अध्यक्ष प्रकाश रकिबे, सरचिटणीस योगेश चांडक, महावितरण कार्यकारी अभियंता पूजा वाळुंज तसेच ग्रीन बिल्डिंग मार्गदर्शनासाठी शिल्पा नागतोडे या मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनानं झाली आहे. नगर परिषदेच्या नगररचना विभागातील रेणुका पाटील, केऊर रॉय, ऐश्वर्या वैरागर, कर विभागाचे अनिल बोरसे, नगर परिषदेचे कर्मचारी तसेच क्रेडाईचे उपाध्यक्ष संजय कुराडे, धीरज दुसाणे, खजिनदार चेतन शेळके, सहचिटणीस गणेश चौधरी, सभासद A R Nitin Waghulde, advocate Sharad Navale, Ajinkya Pagar, A R Harshal Jaware, Atharva Adhav आणि इतर सर्व क्रेडाई सभासद, बांधकाम व्यावसायिक, दुकानदार, मटेरियल सप्लायर्स आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय कुराडे यांनी स्वागत केलंय, तर प्रकाश रकिबे यांनी क्रेडाईबद्दल आणि रिग्रीन इंडिया संकल्पाबद्दल मार्गदर्शन केलंय.
क्रेडाई ओझरने आयोजित केलेल्या क्रेडाई ओझरच्या डायरीचं प्रकाशन सोहळा झाला. या प्रकाशन सोहळ्यासाठी उपस्थित ओझर नगर परिषदेचे सी ओ, भारतीय जनता पार्टीचे ग्रामीणचे जिल्हा अध्यक्ष यतीन कदम, महावितरणच्या वाळुंज मॅडम, ग्रीनेशिया सोलरच्या शीतल मॅडम व क्रेडाई ओझरचे सर्व सभासद यांनी सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमामध्ये आज ओझर गावामधील प्रतिष्ठित व्यापारी सर्व यांनी मोलाचं योगदान दिलं आहे आणि डायरी प्रकाशन सोहळ्यास त्यांची प्रचंड अशी मदत झालेली आहे. या कार्यक्रमामध्ये ओझरच्या भविष्यातील वाटचालीबद्दल मार्गदर्शन झाले. सर्व बांधकाम व्यवसाय व्यावसायिकांना त्याचा फायदा निश्चितच होईल. शासनाचे जे उपक्रम आहे त्याच्याबद्दल माहिती दिली. ओझर नगर परिषदेचे सी ओ यांनी क्रेडाई ओझरला सोबत घेऊन समन्वय क्रीडाई ओझर आणि ओझर नगर परिषद, भविष्यात ओझर हे सुंदर अशी नगर परिषद पूर्ण महाराष्ट्रामध्ये नावलौकिक येईल अशा शुभेच्छा दिल्या. मी व माझी सर्व मॅनेजिंग कमिटी यांनी प्रचंड मेहनत घेतली, कार्यक्रम यशस्वी केला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आमच्या सर्व क्रीडाई सदस्यांचे आभार मानतो. ओझरमधील प्रतिष्ठित व्यापाऱ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
यावेळी यतीन कदम यांनी ओझर डेव्हलपमेंट, बांधकाम व्यावसायिकांची जबाबदारी आणि शासनाच्या प्लास्टिक बंदी उपक्रमाबद्दल विचार मांडलेत. ग्रीन बिल्डिंग या महत्त्वाच्या विषयावर रोशन ठुबे, संग्राम जगताप, शिल्पा नागतोडे, शलाका दीक्षित यांच्या टीमनं उपस्थितांना मार्गदर्शन केलंय. तर सीईओ किरण देशमुख यांनी ओझर शहरात जास्तीत जास्त झाडे लावण्याचं आणि त्यांची जोपासना करण्याचं आवाहन करून नगर परिषदेच्या वतीनं सहकार्याचं आश्वासन दिलंय. कार्यक्रमामध्ये डायरी प्रकाशन सोहळा पार पडलाय. तसेच सर्व मान्यवरांनी कापडी पिशव्यांचं वाटप करून प्लास्टिक बंदी उपक्रमाला पाठिंबा दर्शवलाय. शेवटी आर नितीन वाघुळदे यांनी आभार प्रदर्शन केले आणि या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आहे. तर हा कार्यक्रम उत्साहपूर्ण आणि यशस्वी ठरलाय. ओझर क्रेडाईच्या वतीनं सर्व प्रमुख पाहुणे, अधिकारी आणि सभासदांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले आहेत. Azhar Qadri, Nashik news, Nashik.